माननीय जिल्हा अधिक्षक कृषी अधिकारी जालना यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना यांना दिले निवेदन. जालना जालना जिल्ह्यात तसेच राजूर राजूर हे मार्केट गाव असल्यामुळे येथे 40 ते 50 कृषी खते बियाणे विक्रीचे दुकाने आहेत. या राजूरला जवळपास 35 ते 40 खेड्याचे सेंटर असलेले गणपती देवस्थान असलेले राजूर गणपती, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद या ठिकाणी हे मार्केट गाव असल्यामुळे येथे 40 ते 50 कृषी खते बियाणे विक्रीचे दुकाने आहेत. या राजूरला जवळपास 35 ते 40 खेड्याचे सेंटर असलेले गणपती देवस्थान असलेले राजूर गणपती येथे जिल्ह्यामध्ये राजूरमध्ये कपाशीचे बियाणे चढ्या भावाने कृषी दुकानदार विक्री करत आहेत. तरी आम्हाला शासनाच्या दरात कपाशीच्या शासना दराप्रमाणे विक्रीसाठी उपलब्ध करून द्यावे. काही कपाशीच्या बियाणाची जसे संकेत 6770, बाउन्सर हे बियाणे वाढीव भावाने गुपचूप विक्री करून बिल हे 864 रुपये लिहून देतात, बाकी अनवर देतात. तरी यावर कृषी अधिकारी, EDO, कृषी सहाय्यक का गुपचूप आहे हेही समजायला मार्ग नाही आहे. म्हणून यावर वेळीच या अधिकाऱ्यावरचा वाच नाही ठेवाल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्ह्यामध्ये कृषी अधीक्षक, कृषी कार्यालय तालुका, जिल्हा जबाबदार धरून घेराव आंदोलन घेण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर वैजनाथ डोरकुले पाटील यांनी निवेदनात म्हटले आहे. यावेळी सीताराम शिरसाट, सुभाष मडके, गणेश बोरुडे, हरिश्चंद्र बोरुडे, हरिभाऊ कुताडे, विलास.